एवढे लक्षात ठेवा. वि. दा. करंदीकरांची समग्र कविता. उंची ना आपली वाढते फारशी वाटून हेवा. उंची ना आपली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी, ती पूर्वजांची थोरवी, त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपल्या एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र ती ही माणसे एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा नये टाळता, चिंता जगी या सर्वथा कोणा नये टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा. दुपटीने देतसे जो ज्ञान, दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरुचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच याजकी, माणसाला शोभणारे युद्ध एकच याजकी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा.